दिनचर्या सुरू करायची. आज माहीत आहे का, वर गेल्यावर आहे ना माझा आज लक्षात नाही राहिलं, बागकाम करताना काही दाखवण्यात नाही आलं. आता फक्त मी स्वयंपाकाला लागले. बघा, हात भरलेले आहे, कणिक भिजवत होते आणि बाकी
आणि जेवणामध्ये बघा कढी पण तयार झालेली आहे आपली. आणि गाजर आता भरपूर येते, त्याच्यामुळे गाजराचे अशा प्रकारे एक प्रकारचं लोणचं आपण म्हणू शकतो, खूप छान होते. आणि दुपारी चहा केला, छान असं चहा घेतला. आणि नंतर मला आणि दुपारनंतर आपलं उरलेलं काम पूर्ण करायचं होतं शिवण्याचं, त्याच्यामुळं लवकर आवरलं.
मैत्रिणीनं चहा वगैरे तर घेतला. तर आता आज मी परत बटवा करणार आहे, कारण तो बटवा आहे ना मला खूप जास्त आवडला. हा मी ताईला देईन म्हटलं आणि छान फ्रॉकपासून बनवून घेते. आज दोन वस्तू बनवल्या, ते व्हिडिओ नक्की बघा. आणि उरलेला फ्रॉकचा पुरेपूर उपयोग करून दाखवणार आहे किंवा मी
याचं माप जर घेतलं ना कपड्याचं तर 9 बाय 10 असं माप भरलेलं होतं याचं जवळपास. आणि याचा मला बटवा करायचा होता. हा कापड आहे ना सर्व याच्यामध्ये खूप छान दिसते बघा. वरून अस्तर ठेवून एक शिलाई मारली, नंतर आहे ना असं अस्तर जोडल्यानंतर मग परत अशी अस्तर बाजूनं करून शिलाई मारायची. मला दाखवते मी आता पुढे कसं तयार होते ते. अशी एक शिलाई मारून घेतली पाहिजे, कारण अस्तर जोडल्यावरच पुढचं काम करता येईल याचं बटव्याचं. आणि त्याच्यानंतर बघा असं फोल्ड करून नंतर वरूनसुद्धा एक शिलाई मारायची. छान असं बटवा आपला तयार होणार आहे. आणि अशी छोट्या छोट्या गोष्टी घरी शिवल्या ना त्याचा आनंद थोडा वेगळाच असते. आणि आपल्याच वस्तू आपण वापरल्या ना खूप त्याच्यात आनंद तर मिळतेच. पण परत मी माप घेत होती की किती तयार झाला आहे आपलं बघण्यासाठी. आणि इथं आहे ना 1.5 इंचावर एक थोडंसं मार्क करून शिलाई मारते. सर्व बटवे तसे ते एकसारखेच असतात. बघा इथं आकार द्यायचा राहून गेला होता, असा गोलवट आकार देऊन दिला चारही याला, म्हणजे बटव्याचा आकार पण छान येईन म्हटलं. आणि बघा फ्रॉकचा पुरेपूर उपयोग मी तुम्हाला करून दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये आज. आणि अजून थोडासा उरलेला कपड्याचं करण बघा इथं मध्ये जागा ठेवली, असं छान आपला बटवा दोन्हीकडनं जोडून घेतला, असा छान तयार झालेला आहे गोल दोरी टाकल्यावर. आणि इथे बघा मी दोरी टाकून घेते. दोरी आहे ना पूर्ण जिथून काढले ना आपण ती जिथून आपण आतमध्ये टाकली परत तिथूनच आली पाहिजे, एवढं गोल त्याच्यामध्ये टाकावं लागते. आणि दोन्ही साईडनं तसंच सेम करावं लागते, तेव्हाच बटवा छान असा आपला म्हणजे जमा होतो जेव्हा दोऱ्या ओढतो आपण तेव्हा. या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी मी आधीपासूनच करते. आणि पहिले पण माझ्याकडे लग्नाच्या आधी अशी मशीन वगैरे नव्हती ना, पण मला या गोष्टींची आवडच होती.
बघा एक बाजू पूर्ण झाली लावून, आज दुसरी बाजू करते मी.
आणि या बटव्याला बघा आता मी अशा पद्धतीने त्याला खाली आपण जी दोरी लावली ना त्याला छान असं हे बनवून घेते छोटे छोटे, आणि छान पण दिसते हे असं केल्यामुळं. आणि आपण यावेळेस आहे ना मी दोरीचं थोडंसं काम वाचवलं यावर्षी. आयतेच हे जे मिळते ना आपल्याला लोकरसारखे जाड असते ते टाकून घेतलेले होते, किंवा अशी जाडी लेस म्हणू शकतो आपण याला. बघा अशा पद्धतीने सगळीकडे नाळा टाकून घेतला.
आपला तयार झाला. मी काय म्हटलं याला नाडे लावते, नाडे असले ना आपल्याला असा पण पकडायला होते आणि छान पण दिसेल. मला नाडे पाहिजेच होते म्हणून मी लावले, पण मुलीनं सांगितलं मी दाखवते कोणती वस्तू बनवली कशी झाली म्हणून. ती म्हणे आता याला आहे ना नाडे लावते ना तर ब्लॅक कलरचे लाव म्हणे. मग ब्लॅक कलरचा कपडा घेतला. बघा तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला तर.
तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला जर शिवण्याची आवड असेल ना खूप आवडेल, कारण खूप सोपी आहे. तसं तर बटवा बनायला 15 मिनिटच लागेल, पण बारीक चिरी याच्या मागची जी कामं असते ना त्यालाच थोडा वेळ लागते.
बटवा तर खूप आवडला होता आणि याची लंबी पट्टी जी निघाली ना त्याचं मी छान बो करणार आहे. याचे बोसुद्धा खूप चांगले दिसेल, तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि बटवा पण मला इतका जास्त आवडला ना तर मी पुढच्या वेळेसुद्धा माझ्यासाठी थोडासा कपडा उरला आणि त्याचा थोडा नवीन काहीतरी लेस वगैरे लावून करण्याचा विचार सुरू आहे. बघूया आता कसं होते. तर पहिले बघा बोसाठी अशी एक सरळ शिलाई मारली, 3 इंचाचा कपडा घेतला होता आणि त्याला अशी शिलाई मारून घेतली. आणि शिलाई मारल्यानंतर बो करणं सोपं आहे, पण थोडाफार वेळ प्रत्येक कामाला लागते. सोपं म्हणतो आपण, पण ते कसं दोरा टाकणं किंवा फोल्ड कपडा उलटा करणं याच्यामध्ये थोडा वेळ जातेच. आणि बघा आता इथं पूर्ण काम झाल्यावर तुम्हाला दाखवते, आवडेल बो. अशा पद्धतीने फोल्ड केला आणि एका याला पिनीलाच मी असं इलास्टिक गुंडाळून आतमध्ये टाकणार आहे बोच्या. आणि बो झाल्यावर दाखवते. बघा आता सर्व टाकून घेतलं गेलं, इथे गाठ मारून घेते आणि बो तुम्हाला दाखवते कसं केलं आहे. तर असे छोट्या छोट्या गोष्टी घरी करू शकतो आपण. बघा इथं सुई दोऱ्याच्या साहाय्याने इथं पॅक करून घेते, शेवटची जी बाजू राहते अशी. आणि हा कापड बघा असा त्रिकोणी होता ना, त्याला मी आणि तिथे याने पिको पण केलेला होता फ्रॉकचा साधी, त्याच्यामुळं सोपं झालं मला हे. आणि इथं गाठ बांधून घेते, दाखवते आता पुढं आपला बो कसं दिसते ते मुलीच्या डोक्याला लावून. बघा अशा पद्धतीने आपलं बो दिसत होतं. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. अशा एका फ्रॉकचा भरपूर असा उपयोग झाला मला असं वाटते. आणि थोडासा अजून बराचसा बाकी आहे, त्याचे बोस खूप सुंदर होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेल मी नक्की पुढं.
एका साडीचा पुरेपूर उपयोग केला होता, तसंच एका फ्रॉकचा सुद्धा केला. बघूया आता कोणत्या कोणत्या वस्तू बनवल्या मी ते. बघा आपली आता ही पर्स पण तयार आहे, त्याच्यासोबत बघा हे बो खूप छान झालेलं आहे. असं जुन्या कपड्यांचा आपण असा उपयोग करू शकतो. आणि हे पर्ससुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि काल जो बटवा बनवला होता तो मी ताईला दिला पण, आणि मला तो बटवा खूप आवडला म्हणून मी पण तशा पद्धतीने थोडा वेगळा करायचा प्रयत्न करेन. आणि बघा आता आपला एवढाच कपडा उरलेला आहे, याच्यामध्ये मला बटवा करायचा आहे. आणि ह्या सिल्कमध्ये 3 प्रकारचा कापड होता त्या फ्रॉकला, अस्तर होतं आणि मध्ये असा होता, याचे पण छान असे काहीतरी बो वगैरे रिबन खूप छान.